नमस्कार. सुरुवातीलाच एक छोटासा तुकडा 2-4 वेळेला ऐकवतो, तुमच्या लक्षात येऊन जावं विषयाचं गणित म्हणून ऐकवतो. ऐका,
गेला तो पक्ष पक्ष काही गेला तो पक्ष पक्ष काही
ऐकलं? आता हा शब्द जो आहे ना, जो त्या व्हिडिओमध्ये उच्चारला गेलेला आहे, तो मी काय पुन्हा पुन्हा उच्चारणार नाही. असे शब्द अनेक ठिकाणी वापरले जातात, ती माणसं त्या शब्दावरून कळतात. म्हणजे आमच्या Latur चा माणूस कसा ओळखावा? त्यांना बोलता बोलता बोलला ना, कुठाव काय करायला म्हणलं की ओळखायचं हे Latur वरून आलंय. ऐ नग म्हणला असं म्हणलं की ओळखायचं हे निलंग्याहून आलेलं आहे. इवळून बोलणं कर्नाटकी पद्धतीनं ते जरा आमच्या पट्ट्यात असतं. जाळपोळ करीत बोलणारा माणूस सापडला की हमखास समजायचा हा चिपळूणचा. जळलं हे जळलं ते, जळलं हे जळलं ते, जळलं पण नाही, जळलं हे जळलं ते, तल्यातलं पाणी मल्यात घेणारा माणूस सापडला की चिपळूणचा समजायचं. तसा अमरावतीच्या माणसांचं वैशिष्ट्य वेगळं असं आहे बोलताना, ते सगळं भोकात घालतात. म्हणजे काही असो, ते गेलं भोकात, ते गेलं भोकात. आता भोकातल्या या शब्दाचा अनेकांना गैरअर्थ वाटू शकतो. भोक या अर्थाने, छिद्र या अर्थाने शब्द असतात, ते सगळं खड्ड्यात गेलं, भोक पडलेलं खड्ड्यात गेलं, भोक पडलं, छिद्र पडलं, खड्डा पडला असं, आणि ते गेलं भोकात, ते गेलं खड्ड्यात, या अर्थाने तो शब्द आहे. पण असाच शब्द जर अमरावतीचा सोडून दुसरा कोणी माणूस वापरत असेल ना, एक मोठे नेते सुद्धा वापरतात बरं का, म्हणजे ते गेलं भोकात असं म्हणायचं शब्द ते खाजगीत वापरतात, ते मोठे नेते आहेत खूप, म्हणजे ज्यांच्या हातून निर्माणाचं कार्य प्रचंड घडतं ते असं खाजगीत बोलताना बोलतात. पण जर नेत्यांच्या तोंडून सार्वजनिक ठिकाणी जर असे वाक्य आले तर हसू येतं. आता तुम्हाला जो व्हिडिओ तुकडा मी ऐकवला होता ना, तो कुठला आहे हे सगळं समजून घेणं आवश्यक आहे. हा प्रसंग आहे अकोल्याचा. अकोल्याचे जे बोलणारे व्यक्ती आहेत ते डॉक्टर अभय पाटील. अभय पाटील आणि मदन भरगड हे दोन काँग्रेसचे नेते, एक जिल्हा सरचिटणीस आणि एक पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस, राज्याचे सरचिटणीस, काय कुठले तरी असतील ते, पण ते चिटणीस आहेत एवढं नक्की. या दोन चिटणीसांच्या मध्ये वाद, म्हणजे अकोल्याच्या उमेदवारीवरून वाद. आधी अकोल्यात उमेदवारी द्यायची का यावरून वाद, नंतर मग ती द्यायची तर कुणाला द्यायची, ती प्रकाश आंबेडकरांना द्यायची का, पाठिंबा द्यायचा का, यावरून वाद. वाद प्रचंड होत गेले, विकोपाला गेले आणि या वादावादाचं रूपांतर, राज्यातल्या वादावादीचं रूपांतर इथल्या खालच्या पातळीपर्यंत येऊन गेलं. आता घडलं काय, म्हणजे हे जे झालं ना, पक्ष गेला, ते काय घडलं ते तुम्ही या छोट्याशा 1 मिनिटाच्या व्हिडिओत बघून घ्या.
अरे बस बस, अरे प्लीज प्लीज, मेरी बात सुनो।
मला काही भोकात गेला तर पक्ष काही घेणं नाही.
अरे आप मेरी बात सुनो डॉक्टर साहब, अरे
मी त्याच्यामुळे त्या मीटिंगमध्ये बाहेर बसलेलो असतो.
अभी आप मेरी बात सुनो, चलो बैठिए बैठिए डॉक्टर साहब, मेरी बात भाई है ना, आप छोटे, मेरी बात।
हा वाद आहे आणि हा वाद करता करता शेवटी त्यांनी पक्षच घालून टाकला त्या ह्याच्यामध्ये भोकामध्ये आणि सांगितलं की पक्ष गेला भोकात. काँग्रेसची अवस्था अशी आहे की काँग्रेस कोण कोण कोणत्या काही पत्ता लागायचं काम नाही. मी आधी व्हिडिओ केला होता की आम्ही अध्यक्षाला thank you म्हणायची वेळ आली आहे, म्हणजे इतक्या वेळेला ते आपला पक्ष खड्ड्यात घालतायत. मी तो शब्द वापरत नाही, खड्ड्यात घालतायत. म्हणजे त्यांच्या निर्णयामुळं इतक्या गडबडी होऊन गेल्यात ना, इतक्या गडबडी होऊन गेल्यात, मित्र तुटले, सत्ता गेली आहे, ती पुन्हा मिळायची सुतराम शक्यता दिसत नाही. जेवढं काही नुकसान करता येईल तेवढं काँग्रेसवाले करतायत. आणि हे दोन म्हणजे अभय पाटील आणि मदन भरगड यांच्या वादामध्ये पुन्हा बिचारा पक्ष आता पक्ष म्हणत असेल, बाबांनो भांडणं तुमची, मला का घालताय उगाच भोकात? म्हणजे वाद कुणाचे, शिक्षा कुणाला, काय प्रकार कळत नाही. बिचारा काँग्रेस पक्ष. बरं, हा गेला म्हणतायत, काही लोक आहेत ज्यांनी घातला. आता हे विदर्भातच सगळं घालणं चाललंय. म्हणजे मला आश्चर्य याचं आहे की अध्यक्ष विदर्भाचे, त्यांच्या भागात पक्ष मजबूत व्हावा ना. म्हणजे काय Nagpur, भंडारा, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती इथं पक्ष मोठा व्हावा ना. पण अध्यक्षांच्याच भागामध्ये पक्ष चाललाय. बरोबर आहे. आता हा जाणाऱ्या पक्षाला आवरणार कोण? अध्यक्षांनी आवरायला हवं, पण जमत नाहीये. आता हा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घातला. आता इथे तर पक्ष घालण्याचं काम म्हणजे एका मोठ्या नेत्यांनी केलंय. आधी त्या पक्षाचं कौतुक करणं कसं असतं ते बघा, मग तुम्हाला पुढचा विषय बोलतो.
वर्धा ही काँग्रेसच्या राजकारणामधली स्वातंत्र्याच्या आंदोलनाची एक ऐतिहासिक भूमी आहे. महात्मा गांधींचं वास्तव्य या ठिकाणी होतं, अनेक नेतृत्वाचं वास्तव्य या ठिकाणी होतं. त्या वास्तव्यात त्यांनी जो काही संदेश दिला त्या संदेशाचं स्मरण करणं आणि जी काही चुकीची प्रवृत्ती असेल तिचा निफाड करणं हे काम तुम्हाला मला करायचं आहे.
बघितलं म्हणजे वर्धा ही काँग्रेसची भूमी कशी आहे, ती महात्मा गांधींची भूमी कशी आहे, विनोबा भावेंची भूमी कशी आहे, हे सगळं सांगून काँग्रेसचा भूमी असल्याचं सांगितलं आणि शेवटी एक वाक्य बोलले. ते काय म्हणाले? अपप्रवृत्तीला संपवण्याचं काम तुम्हाला आणि आम्हाला म्हणून करायला पाहिजे. <laughs> मला हसू याचं आलं. वर्धा गांधींची भूमी, वर्धा विनोबा भावेंची भूमी, तिथे तरी किमान गांधींची काँग्रेस वाढायला हवी होती, पण भाजपवाल्यांनी तिथली सगळी काँग्रेस संपवली आणि पवारांनी या निवडणुकीत तिथे पंजा संपवून टाकला, उरलेली काँग्रेस संपवून टाकली, कारण जागा घेतली स्वतःकडं. सुप्रिया सुळे आठवतं तुम्हाला, मागं बोलल्या होत्या मला वर्ध्यातून लढायला आवडेल, तेव्हाच कळलं होतं की यांना राष्ट्रवादीला ही जागा हवी आहे. आणि हे नेमकं पवारांनी काँग्रेसला कोणत्या भो घातलाय याचा खुलासा तो देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे, तो बघून घ्या.
काल माननीय पवार साहेब या ठिकाणी येऊन गेले. मी पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो. जी गोष्ट आम्हाला जमली नाही ती पवार साहेबांनी करून दाखवली. आम्ही काँग्रेस मुक्त वर्धाचा नारा दिला, जिल्हा परिषद जिंकलो, एक सोडून सगळ्या आमदारकीच्या जागा जिंकलो, नगरपालिका जिंकलो, नगर परिषद जिंकलो, पण आम्हाला पंजा मात्र गायब करता आला नाही. पवार साहेबांचे मनापासून आभार की पवार साहेबांनी वर्धेतनं पंजा गायब करून दाखवला. जे आमचं स्वप्न होतं ते पवार साहेबांनी पूर्ण केलं. ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून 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 काँग्रेसने इतके वर्ष राजकारण केलं, त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातनं काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं, म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू.
चुकीच्या प्रवृत्तीचा निपात करायला पाहिजे असं जे पवार म्हणाले होते ते त्यांनी कसं बरोबर काम केलंय याचा खुलासा देवेंद्र फडणवीसांनी आपल्या भाषणात करून टाकला. आणि ते म्हणाले की आम्ही धन्यवाद देतो शरद पवार साहेबांचे, ज्यांनी विनोबा भावेंच्या भूमीत, महात्मा गांधींच्या भूमीत काँग्रेसला घालून चुकीच्या प्रवृत्तीचा निपात केला आहे, असं फडणवीसांचं म्हणणं आहे. म्हणजे एक तिकडं अकोल्याचे लोक आपलाच पक्ष घालतायत आणि इकडे दुसऱ्याचा पक्ष हे पुन्हा अजून एकदा घालतायत. त्यामुळे बिचाऱ्या काँग्रेसची अवस्था खड्ड्यात जाऊन पडलेल्या आणि भोकात अडकलेल्या एखाद्या पाखरासारखी झाली आहे. ती लवकर दूर होवो, सुटो याच सदिच्छा. नमस्कार.